नमस्कार, मी ऋषिकेश नारायण घोडके आपणा सर्वांचं माझी मोडी आपली मोडी या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम आपणा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार, कारण नुकतंच आपल्या यूट्यूब चॅनलला बाराशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले असून आपल्या चॅनलने एक हजार आठशे पन्नास तासांहून अधिकचा वॉच टाईम पूर्ण केला आहे. आपणा सर्वांच्या स्नेहामुळे आणि मोडीप्रती असलेल्या आपल्या प्रेमामुळेच हे शक्य झालं आहे. तरी पुन्हा एकदा आपण दाखवलेल्या प्रेमाबद्दल आपले खूप खूप आभार आणि खूप खूप अभिनंदन. प्रत्येक व्हिडिओप्रमाणे आजही आपण या व्हिडिओत पाहणार आहोत एक ऐतिहासिक सतराशे नव्याण्णव सालातील मोडीपत्र. चला तर मग पाहूयात या नवीन पत्रातून आपण काय नवीन शिकतो. इसवी सन सतराशे नव्याण्णव मधील हे पत्र आपल्याला दोन नवीन गोष्टी शिकवतं. त्यातलं पहिलं म्हणजे संदर्भाने वाचन कसं करावं. संदर्भाने वाचन करत असताना प्रत्येक वाक्याचा, त्यानंतर शब्दाचा आणि एखाद्या अक्षराचाही संदर्भ कसा जोडावा हे या पत्रातून आपण शिकणार आहोत. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष पत्रलेखन करणाऱ्या व्यक्तीची विशिष्ट अशी लेखन शैली असते आणि लेखन शैलीचा पत्राच्या अर्थावर, मजकुरावर आणि उलगडा करताना कसा प्रभाव पडत जातो हे सुद्धा या पत्रातनं आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पत्राची सुरुवात नेहमीप्रमाणेच श्री गणेशाला वंदन करून श्री असं लिहून झालेलं दिसते. पत्राची मुख्य मजकुराची पहिली ओळ आपण सुरू करतोय. ती ओळ अशी: चिरंजीव राजश्री बाळा शास्त्री यासी. चिरंजीव या शब्दात ची नंतर या ठिकाणी आपल्याला र ची करामत वापरल्याचं स्पष्ट दिसतं. चिरंजीव राजश्री बाळाशास्त्री यासी या ठिकाणी बऱ्याच पत्रात या या अक्षरावर या ठिकाणी अनुस्वार आपण पाहतो, मात्र हा अनुस्वार या पत्रात नसला तरी सुद्धा या ठिकाणी अनुस्वार आहे असा संदर्भ लावून यांसी अर्थात यांना किंवा त्यांना असा या शब्दाचा अर्थ घ्यायचा आहे. चिरंजीव राजश्री बाळाशास्त्री यांसी अर्थात यांना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि पुढचा शब्द पाहूया आपण, आसी. खालच्या ओळीवर जाऊयात. रुवाद.
बऱ्याच पत्रात आपण अशा प्रकारचे मायने पाहतो. जर आपल्यापेक्षा वयाने कोणी लहान असेल तर त्या व्यक्तीला आपण आशीर्वाद असोत किंवा तुझ्यावर आमचे आशीर्वाद आहेत असा मायना पत्रात दर्शवतो. त्यामुळे आसी असा शब्द जर वाक्याच्या पहिल्याच ओळीत किंवा वाक्याच्या शेवटच्या ओळीत जर आपण बघितला तर आपण संदर्भ लावू शकतो की पुढची दोन अक्षरं कदाचित वाद असू शकतात. अर्थात जरी तुटलेला दिसत असला तरी हा शब्द आशीर्वाद असा असू शकतो. अर्थात चिरंजीव राजश्री बाळशास्त्री यांना आशीर्वाद. पुढे पाहूयात. उपरी खेडा वर. उपरी खेडावर अर्थात उपरी म्हणजे वरील किंवा वरच्या, खेडावर अर्थात खेड्यावर, प टा णा ची पटाणाची. पुढचा शब्द पाहूयात. फौज आली. वरच्या खेडावर पटाणाची फौज आली. जर आपण नीट संदर्भ लावला तर पटाणाची हा शब्द पठाणाची असा आहे. अर्थात वरच्या खेड्यावर पठाणाची फौज आली आहे. खालचं वाक्य पाहूयात. पठाणाची फौज आली आहे. यानंतर सर्वांनी लक्ष देऊन बघावं असं या ठिकाणी एक नऊ मराठी नऊ सारखं एक अक्षर दिसतं. मात्र ते अक्षर नेमकं काय आहे ते पाहता क्षणी कळत नाही. त्यामुळे हे अक्षर सोडून आपण पुढचं अक्षर पाहूयात. पूर्ण पत्र संपलं की या अक्षराचा आपणास उलगडा होईल आणि संदर्भाने वाचन कसं करावं आणि लेखनाची लेखनशैली पत्रावर आणि मजकुरावर कसा प्रभाव टाकते ते सुद्धा आपल्याला पत्राच्या अखेरीस कळेल. हे अक्षर नंतर पाहूयात आणि त्या पुढचं अक्षर पाहूयात, ते आहे णी. ण बाणाचा आणि त्यावरती एक वेलांटी णी. यापुढे आहेत खेडापासून. या ठिकाणी जरी ख आणि त्याच्या पुढच्या अक्षरावर आपल्याला मात्रा दिसत असली तरी आपण संदर्भ लावू शकतो की वरच्या वाक्यात खेडा असा उल्लेख दिसतो. त्यामुळे खालच्या वाक्यातही जरी लेखनशैलीतील काही चुकांमुळे किंवा घाईत घाईत दिलेल्या मात्रांमुळे जरी तो मात्रा पुढे गेला असला तरी संदर्भाने अर्थ लावावा आणि तो शब्दसुद्धा खेडा आहे असं समजावं. त्यामुळे खेडापासून मनस्वी खर्च घेऊन, खेडापासून मनस्वी खर्च घेऊन अर्थात मनाप्रमाणे खर्च घेऊन किंवा रसद घेऊन किंवा संपत्ती घेऊन असा या वाक्याचा अर्थ होतो. खालचं पाहूयात. भो वर गावी, भोवरगावी हा एकच शब्द आहे, अर्थात कुठल्या तरी गावाचं भोवरगाव या गावाचं नाव या पत्रात दिसतं. या ठिकाणी गाव या शब्दातला शेवटचं अक्षर जरी व दिसत असलं तरी त्यानंतर आपण एक मात्रा पाहतो, माफ करा, त्यानंतर आपण एक काना पाहतो. पण आपल्याला माहिती असेल की व या शब्दाला अशी उभी दांडी काढून काना देत नाहीत, तर व या शब्दाला काना देऊन वा करायचं असल्यास आपण असं अक्षर काढतो. त्यामुळे हा काना नसून जर नीट पाहिल्यास या ठिकाणचा गोल भाग आपल्याला दर्शवतो की ही वेलांटी आहे, त्यामुळे भोवर गावी. पुढचं पाहूयात. रोख केले, भोवर गावी रोख केले. रोख अर्थात बॉन्ड. मागच्या काळात किंवा मागच्या महिन्यात आपण ऐकलं असेल टी व्ही न्यूजवर आपण खूप गाजलेली बातमी अर्थात electoral bond scam. Electoral bond अर्थात निवडणूक रोखे, त्याच प्रकारचा बॉन्ड म्हणजे रोख किंवा रोखे. या ठिकाणी तो उल्लेख आपल्याला दिसतो की भोवरगावी रोख केले किंवा रोखे केले. आता संदर्भाने जर रोख एक असेल तर रोख आणि एकाहून अधिक असतील तर रोखे. या ठिकाणी रोख केले असा आपण अर्थ घेऊयात. रोख केले किंवा रोखे केले. आहेत या ठिकाणी सुद्धा ह वर असणारी मात्रा ती त वर दिल्याचा आपण पाहतो. तरी संदर्भाने वाचन करावं आणि लक्षात घ्यावं की हा शब्द आ ह ते नसून आहेत आहे. रोखे केले आहेत. ये वी सीचा, ये वी सीचा अर्थात याचा. पुढचं वाक्य पाहूयात. ये वी सीचा बंदोबस्त केला पाहिजे, अर्थात याचा बंदोबस्त केला पाहिजे म्हणून लिहिले. यांचा बंदोबस्त आपण केला पाहिजे म्हणून मी पत्र लिहितोय असा या वाक्याचा अर्थ होतो. त्यानंतर परत आपण तिसऱ्या ओळीत पाहिलेलं हे मराठी नऊ सारखं दिसणारं अक्षर या ठिकाणी पुन्हा आपण पाहतोय. त्यामुळे ते अक्षर सोडून आपण त्याच्या पुढचे अक्षर वाचूयात. त्याच्या पुढे अक्षर आहे ज, त्यानंतर आहे व आणि खालच्या ओळीत आहे ऋण. जर आपण नीट अक्षर जोडलीत तर आपल्याला लक्षात येईल की या ऋण समोर जर हा व जोडला तर शब्द होईल वरून, अर्थात ज वरून. पुढचं पाहूयात. प टा णाचा, पटाणाचा अर्थात पठाणाचा. सरदार, शामत खान, पठाणाचा सरदार शामत खान यासी. खालच्या ओळीवर पाहूयात. मुजाफर खान याचे पत्र घेऊन पाठविले आहे. शामत खान यासी मुजाफर खान याचे पत्र घेऊन पाठविले आहे. या ठिकाणी पाठविले असं लिहिलं असलं तरी त्याचा अर्थ पाठविले आहे असा घ्यायचा आहे. आपण खालच्या ओळीवर पाहूयात. आपण वर पत्रात पाहिला तसा मराठी नऊ सारखा एक अंक किंवा एक अक्षर या ठिकाणी आपण परत पाहतो. या अक्षराचा अर्थबोध आपल्याला सध्या होत नाही, त्यामुळे हे अक्षर मागे ठेवून वळूयात पुढील अक्षरांकडे. स, त्यानंतर द्यावे आपले पाच गाव, त्यास द्यावे आपले पाच गाव. या ठिकाणी पुढचं अक्षर आहे व आणि नंतर उपद्रव. जर या वाक्याचा पूर्ण संदर्भाने नीट अर्थ लावला तर आपण पाहू शकतो की या वाक्यातून अर्थ निघतोय द्यावे आपले पाच गावास उपद्रव, द्यावे आपले पाच गावास उपद्रव. खालची ओळ पाहूयात. होणार नाही, त्यास द्यावे आपले पाच गावास उपद्रव होणार नाही. यानंतर आपण पाहतो र हे अक्षर, त्यानंतर उभ्या दोन रेषा. आपणास लक्षात आलं असेल जर आपण मागच्या व्हिडिओत नीट ऐकलं असेल की आपण मागच्याच व्हिडिओत चर्चा केली की र आणि त्यानंतर दोन रेषा हे रवाना या शब्दाचं लघुरूप आहे. अर्थात ज्या दिवशी रवाना झालो त्या दिवसाची तारीख किंवा तिथी म्हणता येईल. आणि मागच्याच व्हिडिओत आपण याचीही चर्चा केली की रवाना नंतर किंवा आधी शक्यता असते की तारीख किंवा तिथी दिली असेल आणि या पत्रातही ती तिथी आणि तारीख दिसल्याचं दिल्याचं आपण पाहतो. रवाना नंतर आपण पाहतो छ दोन अर्थात चांद्र महिन्यातील दुसरा दिवस, त्यानंतर र आणि यापुढे खर अर्थात र दोन दांड्या खर हे रबी लाखर या इस्लामिक किंवा मुस्लिम महिन्यातील रबी लाखर या महिन्याचं हे लघुरूप आहे. यानंतर आपण पाहतो सु आणि दोन दांड्या अर्थात सुहुरसन आणि त्या सुहुरसनातील तारीख. रवाना झाल्याची तारीख या पत्रात स्पष्ट नमूद केल्याचं आपण पाहतो, त्यामुळे ती तारीख आता आपण वाचूयात. सुहुरसनातील तारीख दिली आहे तिसा ती सैन तिसा तिसेन मया व अलफे, तिसा तिसेन मया व अलफे.
तिसा म्हणजे नऊ, तिसैन म्हणजे नव्वद, मया म्हणजे शंभर व अल्फे म्हणजे हजार. या ठिकाणी अल्फे किंवा अलफ असा दोन्ही प्रकारचा उल्लेख पत्रात असू शकतो. या चारही अंकांची बेरीज केल्यास आपणास मिळतं नऊ अधिक नव्वद, नव्याण्णव अधिक शंभर, एकशे नव्याण्णव आणि अधिक हजार, अकराशे नव्याण्णव. तिसा म्हणजे नऊ, तिसैन म्हणजे नव्वद, मया म्हणजे शंभर व अलफ म्हणजे हजार, अर्थात अकराशे नव्याण्णव सुहूरसनातलं साल आपल्याला मिळतं. या सुहूरसनातील सालात सहाशे मिळवले की आपण इसवी सनातील साल काढू शकतो. त्यामुळे अकराशे नव्याण्णव अधिक सहाशे अर्थात सतराशे नव्याण्णव या सालातील हे पत्र आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटलं की सतराशे नव्याण्णव सालातलं हे पत्र आहे आणि सतराशे नव्याण्णव सालातील पत्राचा उल्लेख अगदी महिन्यासह आणि दिवसासह आपल्याला या ठिकाणी भेटला की सतराशे नव्याण्णवचं साल, त्यातील रबी लाखर हा महिना आणि त्यातील दुसरा दिवस असा संपूर्ण तारखेचा उल्लेख या पत्रात आपण पाहतो. आता आपण पत्राच्या सुरुवातीलाच दोन नवीन गोष्टी शिकायला मिळतील म्हणून चर्चा केली. त्या गोष्टी पाहूयात की आपण तिसऱ्या वाक्यात, पाचव्या वाक्यात आणि आठव्या वाक्यात एक मराठी नऊ सारखं अक्षर आपण पाहिलं. ते अक्षर या ठिकाणी आहे, ते अक्षर या ठिकाणी आहे, तसंच या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आहे. त्या अक्षरानंतरचं एक अक्षर जर आपण पाहिलं तर तिसऱ्या वाक्यात आहे णी, पाचव्या वाक्यात आहे ज आणि आठव्या वाक्यात आहे स. थोडा अंदाज लावला आणि या तीनही ठिकाणी एकच अक्षर भरलं तर काय होईल ते पाहूयात. कारण मी पत्राच्या सुरुवातीलाच म्हटलं की विशिष्ट प्रकारची अशी लिहिणाऱ्याची लेखन शैली असते, त्यामुळे या तीनही अक्षरांचा किंवा तीनही अंकांचा जर व्यवस्थित आकार पाहिला तर आपण हा नक्कीच निष्कर्ष काढू शकतो की हे जे काही अक्षर असेल ते अक्षर एकच आहे, कारण या तिघांचा आकार सारखा दिसतोय. त्यामुळे एक अंदाज म्हणून जर या ठिकाणी आपण त्या हा शब्द जोडला तर तीनही अक्षरं किंवा तीनही शब्द काय होतील ते आपण पाहूया. तिसऱ्या वाक्यातील शब्द होईल त्याणी, अर्थात त्यांनी. पाचव्या वाक्यातील शब्द होईल त्याज, अर्थात त्यास किंवा त्याला. आणि आठव्या वाक्यातील शब्द होईल त्यास, अर्थात त्याला. मुळात हा एक अंदाज आहे फक्त, पण आपला अंदाज या ठिकाणी व्यवस्थित, अर्थपूर्ण आणि खरा ठरतोय.
जर मोडीत आपण त्या लिहायचं म्हटलं तर अर्धा त आणि त्याला या अशा स्वरूपाचा त्या आपण लिहितो आणि या अक्षराशी बऱ्याचशा प्रमाणात साधर्म्य असलेला मात्र तरीही आपलं वेगळं वैशिष्ट्य असलेला हा नऊ सारखा एक आकडा, एक नऊ सारखं अक्षर आपल्याला दिसतं. मात्र प्रत्येकाची विशिष्ट अशी लेखन शैली असते. माझीही आहे, तुमचीही आहे आणि या पत्रलेखन करणाऱ्याचीही आहे. आणि हाच एक विशिष्ट वेगळा मुद्दा आपण बऱ्याच ऐतिहासिक मोडीपत्रात पाहतो. जर संदर्भाने आपण वाचन करत असू आणि लेखनशैलीचा प्रभाव कसा पडतो हे जर आपल्या ध्यानी असेल तर पत्राचा उलगडा करताना खूप सोपं जातं. मात्र ही एका दिवसात किंवा आठ दिवसात येणारी गोष्ट नाही. त्यासाठी आपला सलग मोडी वाचनाचा सराव हा तेवढाच दांडगा आणि सातत्यपूर्ण असला पाहिजे. तर नेहमीप्रमाणे या पत्राचाही आपण संपूर्ण मराठीत अनुवाद केलात त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. या पत्रातून आपण दोन नवीन गोष्टी शिकल्या, ते म्हणजे संदर्भाने वाचन कसं करावं आणि असलेलं अक्षर किंवा असलेला शब्द हा लेखन शैलीनुसार कसा बदलू शकतो किंवा कसा बदलला जाऊ शकतो हे सुद्धा शिकलो. अशाच नवनवीन गोष्टी शिकत राहण्यासाठी आणि मोडी आणखीन समृद्ध करण्यासाठी आपण पुन्हा भेटूयात दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत मोडी वाचत राहूयात, मोडी शिकत राहूयात.